हॅलो, नमस्ते, नमस्कार, कसे आहे सगळे? तर मी बढिया. तर आज सॅटर्डे आहे आणि आपल्याला माहिती आहे की सॅटर्डे संडे काय ना काहीतरी स्पेशल आपण खातोच घरी. तर मी पण बनवते, म्हणजे मी नाही बनवते, नमुताई बनवतीये मंचुरियन बॉल्स आणि सूप. तर चला मग बनवूया आपण आज.
तर सगळ्यात आधी मी बनवणार आहे शेजवान चटणी. त्यासाठी मी घेतले सोया सॉस, व्हिनेगर, लाल आणि हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कॉर्नफ्लावर आणि मीठ तर आणि टमाटे. आणि एक एक करून हे सगळं मी मिक्सरमध्ये वाटणार आहे. तर सगळ्यात आधी मी घेणार आहे हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि मीठ. तर पहिलं मी हे सगळं वाटून घेणार. आता सोया सॉस नाही टाकणार आहे, नंतर गरज आहे सोया सॉसची. चला मग हे वाटून घेऊया आपण. तर आता मी टमाट्याची प्युरी करणार आहे. तर एका साईडला मी टमाट्याची प्युरी केली आणि एका साईडला आलं लसूण त्याची पेस्ट केली आहे. सो सगळं झालं आहे. आता मी एका एका टोपात थोडंसं तेल टाकलं आहे आणि जी आपली गार्लिकची पेस्ट होती ती टाकली आणि टमॅटो प्युरी एकदम अशी नाही का फ्राय करतं तसं फ्राय केलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं त्याच्या आतमध्ये आणि कॉर्नफ्लावर दोन चमचे घेतले आणि मस्त मिक्स करून आपली ही तयार झाली शेजवान चटणी. आणि त्यानंतर मी चालू झाले मंचुरियन बॉल्स बनवायला. तर मी घेतलं आहे कोबी, गाजर आणि मैदा. तर आपण एकसारखं सगळं मिक्स करून टाकायचं ह्याला. आणि जी आपण चटणी बनवली आहे शेजवान चटणी, ही पण त्यामध्ये टाकायची आपल्याला. आणि थोडंसं सोया सॉस, व्हिनेगर हे सगळं आपण टा आपल्याला टाकायचं आहे मंचुरियन बॉलसाठी.
सो एकसारखं मी सगळं मिक्स केलं आहे आणि इथं माझी सिस्टर पण करत होती सोबत. तर आम्ही वेगळं वेगळं घेतलेलं कारण आम्ही खूप क्वांटिटी जास्त बनवत होतो, कारण सगळ्यांना खायचे होते मंचुरियन. आणि कसं आहे, आपल्या फॅमिलीमध्ये बनवलं तर आम आम्ही जास्तच क्वांटिटीमध्ये बनवतो. आमच्या घरी मंचुरियन म्हटलं की इतके सगळ्यांना आवडतात. स्पेशली मंचुरियन बॉल्स, सूप सगळं बनवणार आहे मी. तर तुम्हाला एक एक करून सगळं मी दाखवणार आहे. तर मी सूपची तयारी करते. तर मी घेतलं आहे गाजर, कांदा, कोबी, सोया सॉस आणि व्हिनेगर आणि कॉर्नफ्लावर. तर एका टोपामध्ये परत मी जे आहे आपलं आलं आणि लसूण मस्त फ्राय करू आपण आणि हे सगळं आपण एकदम असं फ्राय करायचं स्मेल सुटेस तोपर्यंत. मग टाकला कांदा, तेल, सगळं मिक्स करून घ्यायचं आपलं. आणि त्यानंतर मी टाकलं कोबी, कॅरोट आणि व्हिनेगर, सोया सॉस हे सगळं मिक्स केलं. हे सगळ्या भाज्या आपण परतून मग हा येतो Manchurian masala. It's specially for soup, हाच यूज करते मी सूपसाठी. आपल्याला सूप लागतं आहे तेवढं मी पाणी टाकलं आहे आणि हे पण मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे. आणि बघू शकता हे सूप मी जोपर्यंत असं वाटत नाही की लिक्विड टाईपमध्ये झालं आहे आपलं सूप तोपर्यंत आपल्याला कडवायचं आहे त्या सूपला. तर माझं मी एक साईडला ते तुम्हाला सांगितलं होतं की मी मंचुरियनचं पीठ बनवलं आहे, बघू शकता तुम्ही. तर एका साईडला मी कढई तापायला लावली. मंचुरियन कसे बॉल्स बनवून तसेच बॉल्स बनवायचे आहेत मंचुरियनचे आणि मस्त फ्राय करून मी आता थोड्या वेळानंतर बघू शकता किती क्रंची दिसत होते हे सगळे. तेवढे क्रंची पण लागत होते जेव्हा मी खात होते तेव्हा. तर अशी मी प्लेट सर्व केली स्वतःसाठी आणि खायला बसले. तर मी पहिलं टेस्ट केली, एवढी छान लागत होती चटणी.
शेजवान चटणी.
मग मंचुरियन दाखवते तुम्हाला, एवढे खुशखुशीत झाले होते मंचुरियन, असं तुटतात तुटत नव्हते ते, पण आतमधून खूप सॉफ्ट होते आणि बाहेरून crispy. So it was very tasty. Like मला तर खूप आवडले मंचुरियन. तर तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. सो तुम्हाला पण जर हे मंचुरियनची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की बनवा, कारण आपलं मा आपल्याला माहिती आहे की घरी खूपच हेल्दी असतं. सो तुम्हाला जर माझा चॅनल आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching me and follow for more. Bye.